देशमुख महाराज फाउंडेशनच्या वतीने श्री गोकथा अमृताचं आयोजन केलेलं आहे. दिनांक 8 जानेवारी 2026 ते दिनांक 12 जानेवारी 2026 दुपारी 3 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत वर्धमान सांस्कृतिक भवन येथे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे गोकथेचा. तर सर्व गोभक्तांना, भाविकांना, नागरिकांना माझी विनम्र विनंती, सर्वांनी या कार्यक्रमाला सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
पूजन करणं किंवा त्या गोमातेला सर्वार्थाने एक प्रकारचा मातेचा सन्मान तिला प्राप्त करून देणं हे आपल्या सगळ्यांचं परम कर्तव्य आहे असं मला वाटतं. आणि आजपर्यंत या कथेच्या बाबतीत मला एवढंच सांगावंसं वाटतं की आजपर्यंत आपण भागवत कथा किंवा रामायण कथा किंवा अजून बरेच प्रकारच्या कथा आपण ऐकत असतो नेहमी वेगवेगळ्या प्रकारच्या. सगळ्यात जास्ती प्रसिद्ध भागवत कथा आहे किंवा रामायण कथा ही सगळीकडे चालते. तर या सगळ्या कथा जशा चालतात या कथा आता सगळे लोक ऐकतात, पण याच पद्धतीने गोमातेची पण कथा ही होऊ शकते किंवा ही गोमातेची कथा ही आपल्याकडे तेवढ्या पुराणांमधनं, म्हणजे एका पुराणाचा आधार नाही याला, तर अनेक साऱ्या वेदांपासून अनेक पुराणांमध्ये जिथे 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 गायीचा संदर्भ आलेला आहे त्या सगळ्या संदर्भांना एकत्रीकरण करून या कथेचा एक ग्रंथ तयार केला गेलेला आहे. आणि तो ग्रंथ या कपिला दिदींचे जे गुरु आहेत त्यांनी तो ग्रंथ तयार केलेला आहे. तो भागवता इतकाच मोठा ग्रंथ आहे आणि त्या ग्रंथावरनं ही कथा ते करतात. अर्थातच या कथेमधनं लोकांना काय मिळणार आहे तर लोकांना गायीचं आपल्या जीवनातलं काय महत्व आहे किंवा गायीचं संरक्षण करण्याची का आवश्यकता आहे किंवा गायीच्या अगदी त्यांनी सामान्य गोष्ट सांगतात की गायीच्या अंगावरनं हात फिरवला तरी आम्हाला काय मिळतं, इथपासून ते गायीच्या सहवासात जर का आपण काही दिवस राहिलो तर आम्हाला काय प्राप्त होणार आहे, मग तिचं शेण काय, गोमूत्र काय किंवा <clears throat> दुधापासून काय, सगळ्याच गोष्टींचा आपल्या जीवनाला आरोग्याकरता कसा उपयोग आहे हे तर सगळे विषय त्याच्यामध्ये येतातच. आणि हा सगळा मूळ जो काही कथा आहे ही आपल्याला एका पुराणाच्या, म्हणजे जसं भागवत पुराण एकच पुराण आहे, रामायण एकच ग्रंथ आहे, तसं हे गोकथा जी आहे ही गोकथा अनेक पुराण वेदांपासून असलेला सगळ्याचं सार आहे आणि प्रत्येक पुराणाने वेदापासून या गायीची महती गायलेलीच आहे. आज आपल्याला जी काही देशी गाय देशी गाय जी काही आपण म्हणतो त्या खऱ्या अर्थाने आपली जी गाय आहे ती देशी गायी ज्या आहेत त्यांचंच संरक्षण आणि त्यांचंच हे करणं खूप आवश्यक आहे. आणि त्याच्यामध्ये आमच्याही गोशाळेवरती ज्या गायी आहेत त्या गायी म्हणजे त्याच्यामध्ये खिलार गाय आहे, गीर गाय आहे, कॉन्क्रीज आहे, त्यानंतर सैवाल आहे. अशा ज्या देशी आपल्या जाती आहेत त्या जातींचं संवर्धन करणं ही आता काळाची गरज आहे, कारण आपल्या पुढच्या पिढ्यांनाही चांगलं आरोग्य ही गोमाताच देऊ शकते. आणि याच गोष्टींचं प्रतिपादन करण्याकरता ही कपिला देवी सरस्वती साध्वी ही कथा सांगणार आहेत. अतिशय ही कथा श्रवणीय असणार आहे. आपल्या पुणेकरांनाही आता दुसऱ्यांदा ऐकायला मिळते आणि त्याच भागामध्ये मागच्याही वेळेला कथा झालेली होती, याही वेळेला त्याच ठिकाणी कथा होते आहे. पण मोठ्या प्रमाणावर जास्ती महाराजांच्या कृपेने आपण त्याचं आयोजित करतो आहोत. तर जास्तीत जास्त लोकांना या कथेला येण्याकरता आग्रह करावा, कारण गायीची महती आपल्याला फक्त गाय पवित्र आहे, मंगल आहे, वंदनीय आहे एवढंच आपल्याला माहिती असतं. पण बाबा गायीच्या बद्दल आपण काही बाबा दोन गोष्टी सांगा असं जर का कोणाला म्हटलं तर आपल्याला काहीच सांगता येत नाही. तर अशी जर का कथा आपण श्रवण केली तर आपल्याला त्यातनं खूप चांगलं ज्ञान मिळू शकेल, एवढंच मला म्हणायचं.
त्यांनी आता एक वाक्य सांगितलं तर संघाचे सगळ्यात मोठे हृदय ज्यांनी राम मंदिरासाठी मोठं योगदान दिलं त्या मोरोपंत पिंगळेंनी गो विज्ञान संस्था, गो म्हणजे गाईच्या संशोधनासाठी पुण्यामध्ये संस्था काढली आणि नंतर ती नागपूरला देवलापार इथे एस्टॅब्लिश झालेली आहे. विश्व हिंदू परिषदतर्फे याचं काम चालतं. तर त्या संस्थेचा एक मानद सल्लागार आणि ट्रस्टी म्हणून मी तुमच्यासमोर या देशमुख महाराज फाउंडेशन बरोबर जे काम करतोय त्या निमित्ताने तुमच्यासमोर आहे. खरं तर आम्ही जे काम करतोय, मी स्वतः पुणे विद्यापीठाच्या बोर्ड ऑफ स्टडीजवर आहे, अनेक सगळ्या कॉलेजच्या बोर्ड ऑफ स्टडीजवर आहे. आता 23 पेक्षा जास्त सायंटिस्ट, डॉक्टरेट सायंटिस्ट आणि जवळजवळ 40 एक मुलं या गाईच्या, देशी गाईच्या तूप असेल, शेण असेल, गोमूत्र असेल, या सगळ्यांवर काम करतोय. आतापर्यंत गेल्या 3 वर्षामध्ये 10 इंटरनॅशनल पेपर आणि 2 पेटंट झाले. आणि मला सांगायला आनंद आहे की खरं तर पुराणांमध्ये काय लिहिलंय, एक महत्वाचं वाक्य त्याच्यामध्ये आहे की गाय कुठनं आली त्याचा शोध घेताना सगळ्यात महत्वाचं समुद्र मंथन झालं, त्याच्यामध्ये अमृत निघालं. अमृतानंतर दुसरं कुठलं अमृत असेल तर त्या 3 प्रकारच्या गायी त्या निघाल्या आणि त्याच्यामध्ये ती कामधेनू आणि आपली गोवत्स गायी आहे. हे मुद्दा म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला नमूद करतो. आणि हे करताना काही परंपरा आपल्या होत्या त्या मोडल्या गेल्या. सगळ्यांना माहिती आहे, त्यांनी आक्रमण आपल्यावर केले आणि गेले कित्येक शतकं आपल्यावर त्यांनी राज्य केलं आणि त्याचा परिपाक म्हणून या गोष्टी आपल्यापासून विस्मरणात गेलेल्या आहेत. म्हणजे जर्सी गाय काय आहे हेच लोकांना माहित नाही, आताच्या मुलांनाही माहिती नाही. पण जर्सी गाय ह्या देशी गाईचा डुक्कर जे असतं, डुक्कर म्हणजे हिंग, याचं संकर आहे आणि त्याला ते वशील नसतं. आणि याचे सगळे संशोधन आता इंटरनॅशनल लेवलचे पेपर झालेले आहेत आणि याची सगळ्यांची माहिती आपण त्या गोभक्तांनाही देणार आहोत. आणि नुसतं गाईचं पूजन करायचं आणि रोज गोमूत्र प्यायचा हा विषय नाही. मी या निमित्ताने एवढंच सांगतो की अनेक आयुर्वेदिक वैद्य पुण्यामध्येच 30 पेक्षा जास्त आयुर्वेदिक वैद्य गोमूत्राचा वापर करून विविध आजार, म्हणजे आम्ही तो बरा करून दाखवलाय नाही, त्याच्यावर आता इंटरनॅशनल WHO आणि CSIR सगळ्यांची आम्हाला परमिशन मिळते. आम्ही मुंबईच्या टाटा मेमोरियल हॉस्पिटल जे आहे कॅन्सरचं, त्यांच्याबरोबरही टायअप केलेलं आहे आणि त्याच्यातनं हे निष्पन्न झालेलं आहे की जी काही ऑर्गॅनिक किंवा इनऑर्गॅनिक तत्व आहेत, तर ही सगळी तत्व त्या गाईच्या गोमूत्रात शेणामध्ये येतात आणि ही सगळी तत्व तुमच्या आयुष्याला, माणसाला निरोगी बनवण्यासाठी किंवा आणखीन अनेक गोष्टींसाठी उपयोगी आहेत असं 100% निष्पन्न झाले. त्याचे येत्या काही वर्षामध्ये छान असे इंटरनॅशनल लेवलचे पेपर, लोकल लेवलला नाही, इंटरनॅशनल लेवलचे पेपर आम्ही करतोय. त्याच्यात सगळ्यात महत्वाचं आता टिळक महाराष्ट्र विद्यापीठाच्या फार्मसीमध्ये आम्ही आता सक्सेसफुली गाईचं गोमूत्र आणि कडुनिंबाचा पाला, आपल्या लहानपणी मला आठवतंय आजी सांगायची आणि काळे डाग असतात कुठेही लागलं तर गोमूत्र चोळायचे किंवा कडुनिंबाचा पाला, तर याचं एक ऑइंटमेंट बनवलं गेलं आणि ते आता आयुर्वेदाचं फार्मसीमध्ये बाहेर येईल आणि त्याचं पेटंट घेतलं गेलेलं आहे. नव्हे, मला आनंद आहे सांगायला की रामदेव बाबांची जी पतंजली संस्था आहे यांच्याबरोबरही आम्ही टायअप करतोय आणि गोमूत्र बिनवासाचं आणि बिन कलरचं याचंही पेटंट आम्ही मागच्या महिन्यामध्ये रजिस्टर केले. जे अशक्यप्राय गोष्ट आहे त्या सुद्धा गोष्टी होत आहेत. पण हे सगळं करताना आपली गोमाता हिंदू धर्मामध्ये आईनंतर आपण सगळ्यात जास्त मानत असेल तर त्या गोमातेला मानतो. नुसतं गोमूत्र, तूप आणि याच्यावर अनेक तास बोलू शकतो इतके त्या निमित्ताने माहिती गोळा केलेली आहे. नुसतं एक पुस्तक नाही तर 10 पुस्तकं छोटी छोटी त्या ठिकाणी प्रकाशित होणार आहेत. आणि आमची अशी इच्छा आहे की ही सगळी जसं हस्तव्यवसाय किंवा काहीतरी मुलांना पाचवी नंतर असतो तसा गोविज्ञानचा विषय शाळांमध्ये छोट्या का होईना प्रमाणात सांगितला जावा आणि ते दूध जे येतंय ते गायीपासूनच येतंय आणि ही गोमाता आपल्या म्हणजे शहरातल्या विद्यार्थ्यांना माहिती नाही, 60% समाज आज शहरात राहतोय, गाय कुठं असते हेच त्यांना माहिती नाही. तर हे सांगण्याचा प्रयत्न या निमित्ताने होईल. आणि या देशमुख महाराज फाउंडेशनने आम्हाला त्याबद्दल संधी दिली, म्हणजे त्या ठिकाणी काही पोस्टर लावली जातील आणि त्यांना वेगवेगळी माहिती दिली जाईल आणि त्या सहयोग गोष्टीमध्ये आम्हीही सहभागी असो, पूर्ण तन्मन धनाने सहभागी असो असं या निमित्ताने मी सांगतो.
फक्त एवढंच सांगेन की आता बाकी सगळ्या गोमातेबद्दल आणि या गोकथेबद्दल सगळ्यांना माहिती मिळालेली आहे. फक्त एक उल्लेख राहून गेलेला आहे, जो या गोकथेचा किंवा या आयोजनाचा सगळ्यात मोठा कणा आहे, आणि तो म्हणजे तुमच्या आमच्यासारखे जेवढे लोकांना ही आवश्यक आहे गोमातेच्या विषयीची माहिती, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त आत्ताच्या युवा पिढीला ही गोष्ट कळणं फार गरजेचं आहे. आपल्याला आता गायबद्दलची माहिती आपल्या मुलांना जरी विचारली तर ती सुद्धा फारशी काही सांगता येणार नाही, परंतु पूर्ण 5 दिवस सलग 4 तास या गोकथेवर जे प्रबोधन त्या ठिकाणी होईल, ती माहिती जर आपल्या तरुण पिढीला, युवा पिढीला मिळाली तर त्यांच्या जीवनाला हे जे काही आता मगाशी उल्लेख झाला फास्टफूड वगैरे, किंवा आपली आत्ताची युवा पिढी बऱ्यापैकी व्यसनाधीन झालेली किंवा पाश्चिमात्य संस्कृतीच्या अधीन गेलेली आहे, त्यातनं जर बाहेर काढायचं असेल आणि युवा पिढीला जर काही मार्गदर्शन हवं असेल तर मला वाटतं या गोकथेसारखं दुसरं कुठलंही माध्यम नाही. मला एक आवाहन तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून करायचं आहे की युवा पिढीने जास्तीत जास्त या गोकथेला उपस्थित राहावं, असं आवाहन मी आजच्या दिवशी या निमित्ताने करेन. आणि तुमच्या कोणाचे काही शंका प्रश्न असतील तर विचारा.